Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलाय, लाज वाटत्या लाज. ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही. हागणदारी मुक्त गाव, स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचंय ते काय पेटवायचंय का असलं अभियान? या अंडरपॅन्ट बनायला वालोय का नाही? आता तर वाटतंय की गावातनं फिरायची लाज वाटत्या,
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलाय, लाज वाटत्या लाज. ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही. हागणदारी मुक्त गाव, स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचंय ते काय पेटवायचंय का असलं अभियान? जानेवारी महिन्यापासून लोकांनी पाण्याची मागणी आहे इकडं, येरळेला पाणी सोडा म्हणून. जानेवारीत पत्र दिलतं, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, मे चालला. चार दिवसात पाणी येरा नदीला म्हणून सांगतात. एक दिवस आड लोकांनी पाणी सोडतोय, ते पण पाच आणि दहा मिनिटं. लोकांचा पाण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाज वाटत्या. आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही, आज सण आहे. किती वेळा प्रशासनाला सांगायचं, किती वेळा त्यांना फोन करायचा? इकडं दहा किलोमीटर वर कॅनॉलनं रस्त्या रस्त्यावर पाणी आहे, खाली इकडं पाणी आहे. पाणी नाही फक्त येरळा काठावरच्या गावांनाच. राजापूरला पाणी नाही, ढवळीला नाही, तुरचीला नाही, निमणीला नाही, बेंद्रीला नाही, शिरगाव कवट्याला पाणी नाही अजिबात. काय केलं येरळा काठच्या गावांनी? लोकसभेचं मतदान झालं, आता आता आमची गरज नाही तुम्हाला, असंच आम्ही समजलं पाहिजे. किती वेळा मागायचं त्यांना, किती वेळा विनंती करायची? लोकांचं पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटायला लागल्या, लाज. या अंडरपॅन्ट बनायला वालोय का नाही? आता तर वाटते की गावातनं फिरायची लाज वाटते. लोक अंगावची आता कापडच काढणार आहेत. पाणी सोडलं पाहिजे हो, पाणी सोडलं पाहिजे. कधी सोडणार आहे पाणी तुम्ही? एरियाला पाणी सोडा. आमच्या गावातल्या द्राक्ष बागा छाटणी झाल्या, वाळून चालले त्या. लोकांसनी अक्षरशः संडासला पाणी नाही आता. संडासला आमच्या तुरची गावात लोकांना पाणी नाही.
विनंती करतोय मी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेब, मी आता तुम्हालाच विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्रशासनाला सूचना द्या आणि येरळा नदीला लवकरात लवकर पाणी सोडा, लवकरात लवकर पाणी सोडा, ही आता मी तुम्हालाच विनंती करतोय. तुरची गावचा सरपंच विकास डावरे, धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.